दोन हजार सतरा साली, म्हणजे सुमारे चार वर्षापूर्वी निवृत्तीच्या टप्प्यावर असताना आणि प जागतिक पर्यावरण दिवशी सायकलिंगची सुरुवात केली. निवृत्तीच्या टप्प्यावर म्हणजे वयाचे साठ वर्ष पूर्ण होत असताना एक मनामध्ये होतं की फिटनेस आपला स्व स्वतःचा मेंटेन करायचा आणि आयुष्यही एन्जॉय करायचं, आणि याच्यासाठी cycling इतका चांगला पर्याय दुसरा कोणताच नव्हता. माझ्या मित्रांनी सल्ला दिला, नेहमी Cycle घेऊन टाका. मग मी एक दिवशी जाऊन Cycle घेतली चार जूनला आणि पाच जूनपासून नियमितपणे cycling चालू केलं. आणि दुसरं निमित्त असं झालं की रत्नागिरीमध्ये डॉक्टर तोरल शिंदे आणि निलेश शिंदे यांनी cycling असोसिएशन पण काढली आणि नियमित सायकलिंगला त्यामुळे चालना मिळाली. इथून हातखंब्यापर्यंतच्या एका रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि दररोज दहा किलोमीटर cycling चालू करायला चार वर्षापूर्वी जी सुरुवात केली ती आजतागायत आहे, चालूच ठेवलेली आहे. फिटनेसचा आनंद तर मिळतो, निसर्गाचं निरीक्षण पण होतं. त्याशिवाय सकाळी सुरुवातीचे काही दिवस का कामावर जात असताना पहाटे उठून पण cycling केलं तर तो एक वेगळा अनुभव होता. पहाटे पाच साडेपाचला निघायचो आणि पाऊण तासानंतर दहा किलोमीटर cycling करून परत यायचो.